Kala Darpan News.
मुलींना मोफत शिक्षण योजनेचा ताराराणी विद्यार्थी आघाडीतर्फे आनंदोत्सव. राज्य शासनाने चालू शैक्षणिक वर्षापासून उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षण योजना सुरू केली आहे. या निर्णयाचा ताराराणी पक्ष विद्यार्थी आघाडीच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आघाडीच्या वतीने शहरातील सर्वच महाविद्यालयात साखर वाटप करून जल्लोष साजरा करण्यात आला. चालू शैक्षणिक वर्षापासून मुलींना राज्य शासनाने उच्च शिक्षण मोफत देण्याची योजना जाहीर केली आहे. त्यानिमित्ताने आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थी आघाडीच्या वतीने कैलासवासी दत्तारावजी कदम society textile engineering college, Yashwantrao Chavan polytechnic, Shri Venkatesh महाविद्यालय, D K A S C college येथे विद्यार्थिनींना साखर वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष सुहास कांबळे, शहर अध्यक्ष फईम पाथरवट, डी के टी कॉलेज विद्यार्थी आघाडी अध्यक्ष सुयश सुतार, सत्यशील खवरे, आदित्य सूर्यवंशी, अश्विनी भाटुंगे, भाग्यश्री हिट्टणी, मयूर डांगरे, गुंडू पुजारी, साई खाडे, दर्शन वाळकुंजे, अथर्व पाटील आदींसह पदाधिकारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.